राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
ठाणे येथील पावणेमध्ये केमिकल कंपनीला भीषण आगीने घेरलंय, मोठे नुकसान झालंय. नवी मुंबई ठाणे बेलापूर औद्योगिक वसाहतीमधील पावणे येथील सुजान केमिकल कंपनीला भीषण आगीने घेरलंय. आगीमध्ये कंपनी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. शेजारील कलर कंपनीमध्ये आग पसरली आहे. आग विझवण्यासाठी एम I D C व महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करतायत. एम I D सीमध्ये सी ब्लॉकमधील केमिकल तयार करणाऱ्या सुजान कंपनीमध्ये एक वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली आहे. कंपनीमधील केमिकल साहित्याने आग पकडल्यामुळे काही क्षणात संपूर्ण कंपनीत आग पसरली आहे. आगीच्या ज्वाला व धुराचे लोट एम I D सीमध्ये पसरू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. एम I D C अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पाण्याचे फवारे मारण्यास सुरुवात केली आहे. परंतु आग मोठी असल्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशामक दलालाही पाचारण करण्यात आलं आहे. आगीचा धोका वाढल्यामुळे परिसरातील सर्व कंपन्या बंद करून कामगारांना बाहेर काढण्यात आलं आहे. आगीमध्ये कोट्यवधी रुपयांचे केमिकल व इतर साहित्य जळून खाक झालं आहे. या घटनेत अद्यापर्यंत कोणतीही जीवितहानी अथवा कोणीही जखमी झाल्याची अधिकृत माहिती मिळाली नसून आग आटोक्यात आल्यानंतर संपूर्ण नुकसान व इतर माहिती समोर येईल, अशी माहिती अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी अमोल भागवत, ठाणे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.